Alka I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क Tidke hospital, Barshi road, Beed.
Eknath Shinde यांच्या कालचा प्रसंग तुम्ही कॅबिनेटचा पाहिलाच असेल की त्यांच्याकडून काय आरोप होतात की आमचा पक्ष फोडला जातोय, आता आमचे लोक चोरले जात आहेत, त्यांनीच आता आरोप केलेत भाजपवरती. या घटनेकडे तुम्ही कसं बघताय?
याच्यात काय नवीन काहीच नाही आहे. भाजपचा गेले कित्येक वर्षांचा जर तुम्ही इतिहास बघितला किंवा त्यांची कार्यपद्धती जर तुम्ही बघितली तर ते ज्याच्याबरोबर मैत्री करतात ते पहिल्यांदा आपल्या मित्राला संपवतात. ते विरोधकांशी लढत नाहीत, ते विरोधकांना संपवत नाहीत, तर आपला मित्र आपल्याजवळ घेऊन त्या मित्रालाच पहिल्यांदा संपवायचा.
हम्म.
त्यांची स्ट्रॅटेजी अशी आहे आणि त्यांची कार्यपद्धती अशी आहे आणि त्यांची विचारधारा अशी आहे की आपल्या भागीदारीमध्ये आपला मित्र येऊ शकतो, विरोधक येऊ शकत नाही.
हम्म, हम्म.
विरोधकाच्या विरोधात तर आपल्याला लढायचंच आहे, त्यामुळे विरोधकाकडे नंतर बघू, पण पहिल्यांदा आपला भागीदार कमी करून टाकू. म्हणून ते मित्रपक्षांना खच्ची करतात, मित्रपक्षांना संपवतात. मित्रपक्षाच्या व्यासपीठावरून गृहमंत्री अमित शाह साहेब आणि त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी सांगितलं की आम्हाला छोटे मोठे पक्ष शिल्लक ठेवायचेच नाहीत, आणि म्हणून ते मित्र आहेत की विरोधक आहेत हे न बघता एकनाथ शिंदेना त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये कट टू साईज करावंच लागेल आणि एकनाथ शिंदेना ते कट टू साईज करायची सुरुवात त्यांनी केलेली आहे.
हम्म. म्हणजे या निवडणुकीतनं ती सुरुवात झाली आहे.
शंभर टक्के झालेली आहे, शंभर टक्के झालेली आहे. वास्तविक निवडणूक महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक जी झाली त्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदेंचाच चेहरा यांनी पुढे केला होता. नवनवीन घोषणा ज्या फसव्या लोकप्रिय घोषणा होत्या, मग लाडकी बहीण असेल, मग मुख्यमंत्री तरुण प्रशिक्षण वर्ग असेल, गावागावामध्ये दोन सरकारी नोकरी द्यायचं, बा आता ते सगळं गेलं, त्याला काही मान्यता नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामध्ये एन आर एच एमचे कर्मचारी असतील त्यांना आम्ही कायमस्वरूपी क स्वरूपी करू म्हणून सांगितलं. लाडक्या बहिणी असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा वर्कर असतील, यांना आम्ही खूप मोठे पैसे देऊ म्हणून सांगितलं.
हम्म.
एस टी कर्मचाऱ्यांना तुम्हाला आम्ही सरकारी सेवेमध्ये सामावून घेऊ म्हणून सांगितलं. अशा ह्या ज्या वारेमाप घोषणा केल्या, मनोज जरांगे पाटलांना सांगितलं की तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही आता आरक्षण देणार म्हणजे देणारच.
हो.
हा सगळा फसवण्याचा उद्योग हा एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून करवून घेतला गेला. आणि ज्या वेळेला स्वतःचे आमदार जास्त आले निवडून त्यावेळेला भाजपनं एकनाथराव शिंदेची काय अवस्था केली, तुम्ही बघितलंच असाल.
हम्म.
त्यामुळं या निवडणुकीपासून नाही तर मागच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आल्यामुळं एकनाथरावांची गरज संपलेली आहे. गरज तर सोडा, तर त्यांना आता एकनाथराव शिंदे ही अडचण वाटायला लागलेली आहे.
म्हणजे नकोसं झालेत. त्या काल उदय सामंत हे सगळं डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होते, मुख्यमंत्र्यांना आपलं मत पोहोचवणं, मग नंतर मीडियासमोर येऊन सांगणं की असं काही नाही आहे, आमचं सगळं व्यवस्थित आहे. तर हे डॅमेज कंट्रोल होतं की आज जे झालंय ते आपलं अंतर्गत आहे, पण बाहेर मेसेज जाऊ नये, नाहीतर लोक म्हणतील की तुम्ही जे केलं तेच आज तुमच्यासोबत होतंय.
असं आहे की उदय सामंत हे बोलण्यामध्ये फार चलाक आहेत, परंतु एकाच वेळेला अनेक ठिकाणी ते हात ठेवून संबंध ठेवून असतात.
हम्म.
ते एकनाथराव शिंदेबरोबर आहेत, पण ते ज्या वेळेला मागच्या वेळेला डावोसला महाराष्ट्राच्या वतीनं मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis आणि उद्योगमंत्री म्हणून उदय सामंत गेले, तिथंच त्यांचं मेतकूट जमलेलं आहे.
हम्म. देवेंद्र फडणवीस गेले ते.
त्यामुळं एकनाथराव शिंदेंची बाजू सावरण्याचा आव आणायचा, परंतु देवेंद्र फडणवीसांना कुठेही डॅमेज होऊन द्यायचं नाही याची ते नेमकी काळजी घेत आहेत.
हम्म.
हे आपल्या त्यांच्या चलाक बोलण्यामुळे कोणाच्या लक्षात येत नसेल, पण ते खूप चलाखीनं वागतायत.